अरे हो, हो, हो. अरे लगे. अरे केव्हा तरी गे हे मारायला पाहिलो पाट्याची मोर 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 मोर. अरे केव्हा तरी गे या बागेचा बी अजून पत्या नाही. यो माथ्यावर आला. बागेत कांदा आणि भाकर घेऊन बाजाराला पळती, पण ही काय अजून यायला तयार नाही. बागे राहिली तरी कुठं? अगे बागे, ही पाट्याची पोरं पण थांबेना, बागे काही येईना. अरे करावं तरी गे असंच कराया. बागे पातूर थोडा ही रंगुळा व्हाया हवा. याच्यासाठी वरसत करावं हवं. वरावर खाली धरती. अगं मागे तुझं पोटात कावळं वाढायला लागलं. या की वरावर खाली धरती दिसायला माथ्यावरती. आल्यावर डोंगर पल्याड डोंगर मधीच खोल खोल करी. आल्याड डोंगर पल्याड डोंगर मधीच खोल खोल करी. गेली सांगून माझ्या धनगरी के माणसा बरास करी. गेली सांगून माझ्या धनगरी माणसा बरास करी. गेली सांगून माझ्या धनगरी माणसा बरास करी. बरा भारताली धरती दिसायला माथ्यावरती. आल्याड डोंगर पल्याड डोंगर मध्येच खोल खोल करी.
आल्या पाल्या जाऊन मध्ये खाल खाल तरी गेली सात धनगर माझ्या परात मेंढ तरी. अगे बागे, अरे हो, के म्हणावं तरी गे, बागेचा बी मजा नाही. पण असं वाटायला लागलं बागे यायचा येळ झाला. अगे बागे, थोडा येळ बागेची वाट बघावी. बागे येते की नाही, थोडं वाट बघायावं. अगे बागे, अगे बागे.
अहो धनी, अहो धनी, अरे माझ्या देवा, आता धनी धनी म्हणून हाका मारतीया, पण हे हाकेला ओ काय देईना. आता हे गेलं तरी कुठं म्हणायचं? दुसरं काय नाही, या रानात वाघ, लांडगे, कोल्हे. अहो, आजकाल काय भरोसा आहे होय? हा, मागे त्या आमच्या गावातल्या राग्याला खाल्लं नाही होय वाघानं? आणि नुसती आठवण झाली तरी काळजाचं कसं पाणी होतं या. हे धनी गेलं तरी कुठं? अहो धनी, या असे ओ देणारे नाही बरं का. माझ्या धन्यासनी काही एकच रोग नाही, बरेच रोग आहेत. आता आवाज दिला की कसे आवाज देतात बघ. आव धनी, धनी, धनी ओ. आता आवाज देते. आव धनी, धनी, धनी ओ. बघितलं?
अगं बागे,
लपून राहिले म्हणून आवाज देत नव्हते. अहो, तुम्हाला काय झालं कसं काय?
आवाज कुणी दिला?
आवाज कुणी दिला?
अगं आवाज तू दिला की काय?
अहो, आवाज तुम्हाला येतो की नाही की कान फुटलं तुमचं?
अगं बागे, अगं केव्हापासून तुझी वाट बघतोय.
हा.
पोटात कावळा आरडायला लागले.
अहो धनी, तुमच्यासारखी नुसती मेंढरं घेऊन रानात जायचं एकच काम नाही.
बागे, तू काय करती ग?
हा.
झोपडी पर राहून काय करती? मला सांग.
हा.
जेव्हा पाहावं तेव्हा तू झोपडीत नाही. जात तरी कुठं?
अहो, राहून पोटाला काय मिळेल का? घरात काही नाही, नुसतं म्हणे धनगरातो धनगर वाडा.
म्हणजे या धनगराच्या वाड्यात खाया काय नाही?
हा. अहो, आहे का काय घरात?
खाया काय नाही?
काही नाही.
अगं खाऊन खाऊन के खाती लागे तुला के हवं? के हवं तेवढं सांग.
हा.
तू भजी खाणार?
होय तर भजी खाणार.
भजी खाती?
भजी, जिलोबी, आणि
जिलोबी, अजून बटाटा वडा. बटाटा वडा खाती?
अहो, आता बटाटा वडा कशाला खाईल?
बटाटा वडा नको. अगं बागे, अगं हे खाईन, ते खाईन, ते खाईन, खाऊन खाऊन ते कसं माझी काय काय खाती ना?
काय झालं? अहो, तोंडात काय तुमच्या जिभेला काही हाड आहे की नाही?
आज तिच्या मला मला के घेऊन आलीस तेवढं सांग.
हे बघा, तुमच्यासाठी आज काय आणलंय बघा.
काय आणलं?
घ्या.
बागे, अगं पाटाची मोरबी लांब लांब गेली. आता तू काय आणलं तेवढं दाखव, खाऊन घेऊ बघ. बस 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 बस. अगं बागे,
अहो, पोटात कावळं वाढायला लागला असतील ना व?
अगं
आणि बेगीन बेगीन खाऊन घ्या म्हणते.
अगं किती वेळ आणून लावला.
हे बघा, के आणलंस, के आणलंस, हे कधी खाल्लंस?
अगं बागे, के आणलं? अगं गणपुराच्या वाड्यात याच्यापेक्षा काही नाही.
अहो, घरात काय असेल तर आणि दुसऱ्याकडून मागून आणलंय का आधी.
आणि तो बी शिळा. अगं दोन गुराला शिळा शिळा देतो होय.
अहो, किती बोलतायसा, पोटात कावळे पोकारतात त्याचं काय नाही.
मंदिर.
हे घ्या आणि पोटभर खा.
अगं बागे, पहिला घास प्रेमाचा, फिरतीचा, अगं माझ्या बागेचा.
हा.
घे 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 बागे.
काय करतायसा?
अगं कोण बघतीया? घे.
अहो, कुणी बघितलं?
अगं घे घे बागे. काय पण माझी लाडाची लेक.
आता एक घास प्रेमाचा बरोबर होता. आता एक घास तुम्ही खायचा बरं का? आता कसं पोट भरल्यासारखं झालं.
बागे,
हे समजा तुम्ही खायचं बरं का?
बागे बागे, नग नग. अगं तुझ्या हातचं एक घास मी खाल्ला ना पोट भरती या.
काय सांगतायसा काय?
होय बागे.
पण आता हे सगळं कोणी मी खायचं होय?
बागे, अगं कोणतरी येईल. या वाटत वाटता वाटत कोणतरी येईल, भुकेला ताणेला द्या होईल की.
पाणी घ्या, पाणी घ्या.
कशाला काळजी करते या बागे? आवाज कसला तो?
या मार्गाने मी मार्गक्रमण करतोय.
बागे, आवाज कुणाचं बरं?
मला बी आवाज येतो.
असंच केलं पाहिजे. माझं कार्य पूर्ण करून कुठंतरी या बालकाला कुणापाशी तरी द्यावं लागेल मला.
अगं ह्यो कांड्याचा नसेल.
पण या अरण्यात कुणाचा तरी आवाज येतोय.
कांड्याचं तर नाही.
कुणी ते?
बघा तरी एकदा.
आज तुझ्या मला बागे. अगं यो कोण तुझ्या माहेरचा पाहुणा की काय?
अहो, माझ्या माहेरचा पाहुणा नाही, मला तरी वाटतं तुमचा मावस भाऊ आहे.
बागे, ए बाबा,
बघा तरी आधी.
कुणी बघ आला कुणी बघ.
मी या अरण्यातून मार्गाने मार्गक्रमण करतोय. या अरण्यात तुम्ही मला
घाबरू नका अगं, घाबरू नका.
या वृक्षाच्या छायेत तुम्ही होतात. क्षणभर माझी पावलं जागच्या जागी स्थिर झाली. कोण आहात आपण?
मी
अहो धनी, जरा लांबूनच बोला बरं का. मला तरी वाटतं हा पिसाळलेला आहे, चावलं कशाला.
ए, ठेवते.
हे ठरले म्हणू नका.
नाही नाही, पण कंच्या गावचं पाहुणा म्हणायचं तुम्ही?
अघोरी.
आत्ता
याला कसं कळलं मी तुला शिवाय देतो म्हणून?
काय ते?
लागोरी.
अहो, नागोरी नाही म्हणत.
मग याला सांगितलं तरी कुणी?
अहो, तो म्हणतो या लगोरी.
ए, अघोरी.
अगे
अहो, तुमच्या समोर मला हे गोरी म्हणतो, याचं तोंड.
ए धनगराची बायको.
माझं नाव आहे अघोरी.
अरे देवा, याचं नाव अघोरी.
बघितलं म्हणजे तुमचं नाव अघोरी, पण अघोरी.
होय.
अगं बागे,
काय झालं?
अगं बागे, याच्या हातात कोण आहे?
होय की हो?
याच्या हातात कोण आहे?
ए बालका, माझं कार्य परिपूर्ण होण्यासाठी काही अवधी राहिला आहे,
अहो, ते बी ताना बाळ ह्याच्या हातात.
अगं घरी
पण माझं कर्तव्य पूर्ण करून आल्यानंतर तुला मी आहुती देणार आहे.
बागे,
हे किमान सत्य आहे.
मला काहीतरी जोड बंगाल वाटतं या.
पण बागे, तो पोर याच्या हातात आहे.
हातात आहे पण घ्यायचंच आहे का? मला तरी काय
ए!
अगोरी, हे पार कुणाचं म्हणायचं?
याची चौकशी तुम्ही करू नका. हे माझं आहे, मला कर्तव्य पूर्ण करायचं आहे, पण मला तुमच्या जवळ एक काम आहे, ते कर्तव्य तुम्ही जरा पूर्ण करा.
अहो,
थोड्या वेळापुरतं.
आम्हा धनगराजवळ तुमचं कसलं काम नाही, आमच्याजवळ काही बी नाही तुम्हाला द्यायला.
क्षणभर या बालकाला तुम्ही सांभाळ करायचं.
काय?
काही क्षण माझं कर्तव्य मी परिपूर्ण करून येतो, तोपर्यंत इथं थांबा.
बागे, या पोराला आम्ही सांभाळायला हवं.
आणि त्याचं कसलं काम निघालं हो?
हे कोणाचं पोर तुम्ही आणलं या?
हे
आमच्या गळ्यात मारतया.
काही क्षणासाठी याला तुम्ही सांभाळा, मी याच ठिकाणी येईन.
ही ही ब्याद.
अहो बाळाला तो आपल्या स्वाधीन करतोय.
हा.
मी तर म्हणते घ्या.
घेऊ म्हणतीस? अगं पण कोणाचं पोर आहे माहिती आहे का? अगं पण बाकी घेऊ म्हणते. ए अगोरी, हा.
पण मी क्षणात येणार आहे, काही क्षणाने.
तुम्ही शनात गेलात तरी हरकत नाही, आम्ही सांभाळूया.
या म्हणताय.
लगोरी, ए लगोरी, तू शेणा दिले नाही तर माती ती आम्हाला.
द्या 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 द्या.
ए बेवडे, इथंच मी येणार आहे. मला पुन्हा हे बाळ आहे, माझं कर्तव्य परिपूर्ण
बागे, अगं बागे,
अहो त्याच्या माझ्यापाशी द्या.
अगं बागे,
अरे देवा,
पोरगे पोरगे,
अहो बघा तरी कसं हसतंय हा.
अगं बागे
अरे माझ्या बाळा,
बागे बागे बागे, मला सांग, याच्या जवळ बघ, त्याच्या जवळ बघ, यो पोर त्याचा वाटतो या.
अहो खोटं बोलतोय तो.
यो चोर, यो बा चोरा आणि हा पोर त्याचा.
होय तर. अहो हे बाळ कुणाचं तरी दुसऱ्याच असेल बघा म्हणते मी.
बागे
रडू नको बाळा, रडू नको.
बागे, देवाची कृपा झाली म्हणायला हरकत नाही. तुला आणि मला काही पोर नाही, तेव्हा देवानं दिलंय.
होय तर.
या चोराच्या हाती हे राहिलं ना, या पोराचा तो जीव घेईल. तेव्हा हा पोर आपल्याला मिळालाय. हो लवकर, हो बरं, अगं हो बरं, अगं अगं हो बरं, चल लवकर, अगं भागे, हो बरं.